आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं चा। उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरण तिपाडा बाईक्स एलएलपी सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर मध्ये उपलब्ध त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस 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 प्रसिद्ध अभिनेत्री रश्मिका मंदना व अभिनेता आयुष्मान खुराना यांनी श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थांच्या वतीनं जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडे व मंदिर पर्यवेक्षक महाळू सोनवणे यांनी त्यांचा सत्कार केला यावेळी संरक्षण अधिकारी महेश एसेकर उपस्थित होते ओम साई राम साई बाबा जी की बहुत मान्यता रही है सत्रह साल पहले मैं यहाँ पर पहली बार आया था और तब से मैं मौका ढूंढ रहा था यहाँ पर आने के लिए और अब आने का मौका मिला ओवर राइट ओम ओम माय सेकंड टाइम हियर एंड इट्स ऑलवेज सो राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी दसरा व दिवाळीनिमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा सहावार नऊवार ऑरेगेंजा काठपदर पैठणी डोला सिल्क कांजीवरम पार्टीवेअर फॅन्सीवर प्रिंटेड साडी तसेच रेडीमेड ब्लाउज फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर राहता तालुका राहता जिल्हा अहिल्यानगर प्रोप्रायटर शरद अशोक उगले मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य नऊ एकोणनव्वद पंधरा